मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे सर्वच जण चिंतेत असतात, काळजीत असतात. तर रोहिणी म्हणत असते, अद्वैत आणि कलाचा ॲक्सिडेंट तर नसेल ना झाला आणि ते त्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट तर नसेल ना झालं. हे ऐकून आबा आणि घरातले सर्वच जण खूपच घाबरतात. तर रोहिणी मात्र सर्व काही असं म्हणतच घाबरत अस म्हणतच सर्वांना घाबरवून देत असते. तर लगेच सरोज म्हणत असते, रोहिणी तू गप्प बस आणि आता इथून समोर एकही शब्द तू बोलायचा नाही, तसं काहीही झालेलं नसणार आहे, असं सरोज ही रोहिणीवर खूपच ओरडते. तर इकडे अद्वैत आणि कला हे एका गावामध्ये आलेले असतात. तर कला म्हणत असते, अद्वैत अद्वैत चांदेकर, मी तुला सांगितलं होतं ना इथे नक्कीच छोटंसं गाव असणार. तर त्या गावातल्या बायका ह्या अद्वैत आणि कलाजवळ येतात आणि म्हणत असतात, हो हे आमचंच गाव आहे. तर कला म्हणत असते, आमची गाडी बंद पडली त्यामुळे आम्हाला इथे इथेच थांबावं लागणार आहे. तर त्या बायका ह्या अद्वैत आणि कलाला गावामध्ये म्हणजेच त्यांच्या घरी घेऊन जातात. तर तिथले सर्वच जण गावकरी म्हणत असतात की तुम्ही काही दिवस इथेच थांबा. तर अद्वैत अद्वैत मात्र तयार होत नसतो. कलाही पटकन म्हणून जाते की हो आम्ही काही दिवस इथेच थांबणार. तर अद्वैत कलाला बोलत असतो, मी इथे थांबणार नाही, तुला थांबायचं तर तू थांब. तर कला म्हणत असते, तुला काही तुला काही वाटतं का नाही रे अद्वैत, असं म्हणतच कला आणि अद्वैतमध्ये वाद चालू होतात. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा.